अनेक वर्षानंतर यावर्षी खरीप हंगामात मान्सून पूर्व पाऊस चांगला झाल्याने मृग मुक्त असं म्हटलं जातं मात्र यावर्षी पेरणीनंतर पावसाने उघड दिली व वा वातावरण ढगाळ दूषित झाल्यामुळे सोयाबीन व इतर पिकांवरील अळ्यांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव दिसत असून सोयाबीनची पा पाने उघडली जात आहेत सोयाबीन वाचवण्यासाठी शेतकऱ्यांची फवारणीसाठी लगबग सुरू असून अवघ्या दहा ते पंधरा दिवसात पहिली फवारणी करावी लागत असल्याने एक दोन फवारण्या वाढणार असल्याने खर्चात मोठ्या प्रमाणात वाढ झालेली शेतकरी चिंताग्रस्त आहेत मी माझं नाव अमोल नंदकुमार नायकवाडी राहणार तेर हे माझं पाच एकर क्षेत्र सोयाबीनचं आहे यंदा खरीपाला पाऊस चांगला झाल्यामुळं लवकर पेरणी झाली आणि परत पावसाची उगाड दिली आणि आळीचा प्रादुर्भाव जास्त झाला पाणगुंडाळी आळी भरपूर प्रमाणात आहे त्यामुळे पंधरा ते सोळाव्या दिवशी फवारण्याची गरज भासत आहे ही पूर्ण सोयाबीन किल्लेल्या स्वरूपात आहे त्यामुळे यंदा सोयाबीनचा खर्च वाढणार आहे चार फवारण्या सरासरी घ्याव्या लागणार आहे त्या सोयाबीनला एका फवारणीला खर्च किती येतो आहे एका फवारणीला फावरला चार हजार रुपये खर्च आहे चार ते पाच हजार रुपये सरासरी त्यामुळे खर्च वाढला खर्च तर वाढणारच आहे कारण की हयाचा अटॅक भरपूर आहे यंदा लहान वय तर आता ही पंधरा ते सहा सोयाबीन आहे नाही तरी बी आल्या तर आटा भरपूर आहे पानं किल्लेली आहे ती सगळी आणि आल्या तर जोर आहे त्यामुळे चार फवार जे होते एक तर लाईटची वेळ नाही पाणी गावातून शेताने लाईट टायमिंगला येत नाही फवारल्याशिवाय तर मार्ग नाही फवारल्याशिवाय तर काय राहणार येणार नाही पडत काय करणार एवढं लवकर पडत म्हणजे एक तर मिरगी पेर झालेली आहे आणि पाऊस बी छवढा जोर नाही पावसाचा बारीक तुषार पडते एक ते मी आळ्याचा जोर येते आळ्यान किती किती टक्के नुकसान हो सध्या तरी सध्या तर माझ्या अंदाजानं ते चाळीस टक्के तर आळ्याने कोणा केलेला आहे स्वामी पान राहिले स्वामीनी हीच केली पाना चाळणीच केलेली आहे सगळी काय नाव गोकुळ नानासाहेब ढोबळे तेर माझं नाव संतोष बलभीम काळे राहणार तेर तर सध्या परिस्थिती अशी झाली की एकतर पाऊस काळ कमी सगळं ढगाळ वातावरण आहे आणि दरवर्षी दोन तीन वर्षी शेतकऱ्याला गोगर गायनं जोड पिलं गोगल गायचा प्रादुर्भाव नाही पण ही हिरव्याळीचा असा प्रादुर्भाव झाला आहे की सगळे झाडाची पानं बिनं तर नुसते राहिल्या राहिल्याच्या पायबिनला तर आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणि पाऊस तर मिरगी पेर झाली मिरगी पेर झाली म्हणून इगण नसतं आहे पण आमचं सगळं उलटच झालं काय झालं नेमकं म्हणजे पाऊस कमी आणि नुसतं दुर्कट वातावरण आहे धागाळ वातावरण त्याच्यामुळे आळीचा जोर वाढला आहे आणि एकवीस दिवसानं जी पहिलं आपण एकवीस बावीस दिवसाच्या मुरी फवारणी करत होत आहोत ते आज दहा बारा दिवसातच फवारणी करावी लागायला लागली डोब्याच्या आधीच फवारणी करावं लागली फवारणी एका एकरला किती खर्च झाला एका एकरला साधारण ते हजार बावीस रुपये चाललं औषधाला औषधाला आणि फवारणीचं वेगळं फवारणीचं वेगळं म्हणजे दोन हजार रुपये दोन हजार रुपये एकरी एक चाललं ही खर्च वाढला ही खर्च वाढला किती फवार आणि असा सोयाबीनला असा कोणता भाव आहे कोणाकडून शेतकरीला भाव मिळत नाही लोकनायक न्यूज